विद्यार्थी मित्रांनो, Kalabharti Art of Teachingमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज एक जॉबच्या संदर्भात एक नवीन अपडेट आलेली आहे आणि ती नेमकी अपडेट कोणती आहे किंवा पवित्र प्रणालीद्वारे कोणकोणत्या जागा ज्या आहेत किंवा पोस्ट ज्या आहेत त्या मागवण्यात आलेल्या आहेत, त्या कुठल्या आहेत, या संदर्भातली माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मात्र हा व्हिडिओ पुढे घेण्या अगोदर एक विनंती आहे विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया करून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ही माहिती पाठवा. विद्यार्थी मित्रांनो, एक जाहिरात आलेली आहे. ती जाहिरात आलेली आहे फलटण या ठिकाणाहून. या जाहिरातीद्वारे स्पष्टपणे सांगितण्यात आलेलं आहे की फलटण एज्युकेशन सोसायटी, फलटण, तालुका फलटण, जिल्हा सातारा संचलित मराठी माध्यमांच्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात खालील नमूद केलेल्या आवश्यक त्या शैक्षणिक अर्हतानुसार पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, हा स्तर जो आहे तो अनुदानित आहे, हा एक विशेष भाग. त्यानंतर तो पवित्र प्रणालीद्वारे जाणार आहेत, हे एक विशेष भाग. विद्यार्थी मित्रांनो, ह्या सगळ्या प्रोसेससाठी तुम्हाला ऑनलाईन सिस्टीम जी आहे ती त्या ठिकाणी राबवण्यात येणार आहे आणि विषय जे सांगितण्यात आलेले आहे त्या विषयाच्या शेजारी पदसंख्या ही दिलेली आहे. अर्थात मराठी माध्यमाकरता सर्व विषय त्या ठिकाणी सांगितलेले आहे. इंग्रजी, गणित, विज्ञान, मराठी, हिंदी, सामाजिक शास्त्र, भूगोल, इतिहास, गणित, हिंदी आणि गणित या सगळ्या जागा पदसंख्या ज्या आहेत त्यांची संख्यासुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यामुळं आपल्या शैक्षणिक आणि जी काही व्यावसायिक अर्हता असेल त्यानुसार जे काही आपलं पद ज्या ठिकाणी आपलं मॅच होत असेल त्या ठिकाणी आपण ऑनलाईन अर्ज जे आहे ते त्या ठिकाणी टाकू शकता. हे मात्र या ठिकाणी लक्षात घ्या की सगळी प्रोसेस जी आहे ती पवित्र पोर्टल थ्रूच होणार आहे, कारण त्यामध्ये नोंदणी केलेले विद्यार्थी या ठिकाणी आवश्यक असणार आहे. दुसरं एक माध्यमिक विभागामध्ये पुन्हा पुढचे विषय दिलेले आहेत. विज्ञान, गणित, इंग्लिश, भूगोल, विज्ञान, भूगोल, इंग्रजी, मराठी, अर्थशास्त्र, जीवशास्त्र, भौतिकशास्त्र, रसायन, कृषी विज्ञान व तंत्रज्ञान आणि पुस्तक पालन व लेखाकर्म आणि भौतिकशास्त्र. आता ह्या सगळ्या गोष्टींचा आपण विचार केला तर ह्या सगळ्या जागा ग्रँटेबल आहे आणि त्यांचा स्तर जो आहे तो 9वी ते 10वी असंही या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. काही ठिकाणी 11वी ते 12वी असं या ठिकाणी म्हटलेलं आहे, जे उच्च माध्यमिक विभागांसाठी त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि काही जागा ज्या आहेत त्या अनुदानाच्या 20% टप्प्यामध्ये दिलेल्या आहेत. शिवाय विद्यार्थी मित्रांनो, या सर्व पदांचे आरक्षणाचा जर आपण विचार केला तर अनुसूचित जाती 6, अनुसूचित जमाती 1, विमुक्त जाती अ 7, भटक्या जमाती ब 2 आणि भटक्या जमाती ड 5, इतर मागासवर्गीय 12 आणि EWSचा जर आपण विचार केला तर 6 जागा आहे आणि खुला म्हणजे ओपन जागेचा जर विचार केला तर त्या जवळजवळ 19 या ठिकाणी दिलेल्या आहेत. शिवाय विद्यार्थी मित्रांनो, या सर्व सिस्टीमचा जर आपण विचार केला तर सर्वसाधारण सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. या ठिकाणी महत्त्वाच्या सूचना ज्या आहेत त्या वाचणं गरजेचे आहेत. अर्थात अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 टेट प्रविष्ट झालेल्या उमेदवारापैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणाली या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेली आहे, असेच उमेदवार या जाहिरातीसाठी ऑनलाईन अर्ज करू शकतात. इच्छुक व अर्हता धारण करणारे उमेदवार ऑनलाईन जाहिरातीच्या अनुषंगाने पात्र असलेल्या पदांसाठी पसंती क्रम जो आहे नमूद करून पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करतील. तिसरी सूचना आहे, इयत्ता पहिली ते पाचवी व इयत्ता सहावी ते आठवी या गटातील पदांसाठी अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 अर्थात टेट परीक्षेपूर्वी शिक्षक पात्रता परीक्षा TET आणि CTET उत्तीर्ण असणारे उमेदवारच अर्ज करू शकतील. डिसेंबर 2022मध्ये CTET करिता प्रविष्ट उमेदवारांचा निकाल मात्र TIT परीक्षेनंतर लागलेला असला तरी असे उमेदवार अर्ज करण्यास पात्र ठरतील. ही एक या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट सांगण्यात आलेली आहे. इयत्ता सहावी ते आठवीच्या या गटातील इतिहास, भूगोल, सामाजिक शास्त्र या विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात TET, CTET सामाजिक शास्त्र विषय घेऊन TET paper 2, CTET paper 2 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. इयत्ता सहावी ते आठवी या गटातील विज्ञान, गणित, विज्ञान या विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा CTET किंवा TET गणित विज्ञान विषय घेऊन TET paper 2, CTET paper 2 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. इयत्ता सहावी ते आठवी या गटातील भाषा व विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा TET आणि CTET गणित, विज्ञान किंवा सामाजिक शास्त्र यापैकी कोणताही विषय घेऊन TET paper 2, CTET paper 2 उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. इयत्ता नववी ते दहावी, इयत्ता 11वी ते 12वी या गटातील पदांसाठी अर्ज करणारा उमेदवार अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 TIT या चाचणीस प्रविष्ट असणे आवश्यक आहे. शिवाय 8 क्रमांकाची सूचना जी आहे, इयत्ता नववी ते दहावी, इयत्ता 11वी ते 12वी या गटातील पदांसाठी अर्ज करणारा उमेदवार अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 अर्थात TIT या चाचणीस प्रविष्ट असणे गरजेचे आहे, अर्थात तो अपियर त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता व अध्यापनाचे विषय, वयोमर्यादा, आरक्षण, अन्य पात्रता व आवश्यक शैक्षणिक कागदपत्रासाठी साधारण सूचना सविस्तर तपशिलासह जी काही वेबसाईट त्या ठिकाणी दिलेली आहे त्या वेबसाईटवर, त्या संकेतस्थळावर पवित्र प्रणालीमध्ये उमेदवारांनी सर्वसाधारण सूचना या शीर्षकाखाली उपलब्ध आहेत. सदर सूचना व सूचनांमध्ये नमूद आवश्यक शासन निर्णय यांचे अवलोकन करून स्वतःची खात्री करूनच ऑनलाईन अर्ज करावेत असे या ठिकाणी म्हटलेलं आहे. याबाबत माहितीसाठी माननीय अरविंद सखाराम निकम, प्रशासन अधिकारी, फलटण एज्युकेशन सोसायटी, फलटण आणि मोबाईल नंबर दिलेला आहे, मेल ID दिलेला आहे, यावरती संपर्क साधू शकता. व्यवस्थापनाने जाहिरातीत दर्शविलेल्या एकूण पदांमध्ये दिव्यांग आरक्षणाचा पदांचा समावेश आहे. व्यवस्थापनाच्या जाहिरातीत दर्शविलेल्या आरक्षणांमध्ये व पदसंख्येमध्ये बदल होण्याची शक्यता सुद्धा या ठिकाणी वर्तवलेली आहे.
उच्च माध्यमिक, कनिष्ठ महाविद्यालयाच्या अध्यापनाच्या दोन विषयासाठी एक पूर्णकालीन पदाच्या जाहिरात असल्यास त्या पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांची शैक्षणिक अर्हता दोन्ही विषयांमध्ये पदव्युत्तर पदवी किमान द्वितीय श्रेणीमध्ये उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. जिल्हा परिषदेच्या केंद्र शाळा स्तरावर केंद्रातील अन्य शाळांमधील शिक्षकांना इंग्रजी भाषेच्या अध्यापनाचे तंत्र शिकवण्याकरिता नियुक्त करावयाच्या साधन व्यक्तीची निवडीसाठीची शिफारस शासन निर्णय दिनांक 13/10/2023मध्ये नमूद तरतुदी, निकष, प्राधान्यक्रम लक्षात घेऊनच करण्यात येईल, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. आणि या ठिकाणी सेक्रेटरीची सही आहे, स्थळ आहे आणि 28/12/2023 रोजी ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर जे काही विद्यार्थी पवित्र पोर्टलमध्ये ज्यांचं नाव त्या ठिकाणी नोंदणी झालेली आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी ही नक्कीच एक चांगली संधी या ठिकाणी आहे. तर ही होती विद्यार्थी मित्रांनो सर्व माहिती की जी तुमच्यापर्यंत पोहोचवणं आवश्यक होतं. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली या संदर्भात आपले कॉमेंट्स नक्कीच कळवा. प्रत्येक कॉमेंटचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मात्र जाता जाता एक विनंती आहे, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया करून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ही माहिती पाठवा. चला तर पुन्हा एकदा नवीन अपडेटसह मी येणार आहे. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.